बिहारमधील बोधगया हे बौद्ध धर्माचे एक प्रमुख प्रेरणास्थान आहे, जिथे भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. परंतु या पवित्र स्थळाच्या व्यवस्थापनावरून वाद सुरू आहेत. बोधगया मंदिर व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासनुसार या मंदिराचे व्यवस्थापन एका समितीद्वारे केले जाते, ज्यात हिंदू सदस्य आहेत. परंतु अनेक बौद्ध अनुयायांचे म्हणणे आहे की या समितीमध्ये बौद्ध सदस्यांचे बहुमत असले पाहिजे, कारण हे त्यांचे पवित्र स्थळ आहे. व्यवस्थापन कायदा एकोणीसशे एकोणपन्नास रद्द करण्यात यावा, याकरिता बहुजन समाज पार्टीच्या वतीने बारा मार्च रोजी दुपारी तीन वाजता जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. या मागणीसाठी अनेक वर्षापासून आंदोलन सुरू आहेत. आंदोलकांचं म्हणणं आहे की भारत एक लोकशाही देश आहे आणि येथे प्रत्येक व्यक्तीला आपल्या धर्माचे पालन करण्याचे स्वातंत्र्य आहे. त्यामुळे बोधगया मंदिराचे व्यवस्थापन बौद्ध अनुयायांच्या हाती द्यायला हवे, असे जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात बहुजन समाज पार्टीने म्हटले आहे. नाहीतर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा जिल्हाध्यक्ष मोहन राईकवार यांनी दिला आहे. बोधगया मंदिराच्या वादावर लवकरच तोडगा निघणे आवश्यक आहे, जेणेकरून जगभरातील बौद्ध अनुयायांच्या भावनांचा आदर राखला जाईल.
आज बहुजन समाज पार्टी वर्धा जिल्ह्याच्या वतीने बिहार येथील महाबोधी बुद्धविहार अनेक वर्षापासून बौद्ध अनुयायी असेल किंवा बौद्ध भिक्खू असेल यांच्या जी कमिटी असते यांच्या कमिटीच्या अंतर्गत ते विहार नाही. अनेक दिवसापासून महाबोधी बुद्धविहार बुद्धगयाकरिता मोठे मोठे आंदोलन झाले, भिक्षूंनी आंदोलन केले, उपोषणं केली, परंतु बुद्धविहाराच्या संदर्भातला जो टेम्पल ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणपन्नास, तो टेम्पल ॲक्ट रद्द न केल्यामुळे त्या कमिटीवर वेगळ्या धर्माचे लोक त्या कमिटीमध्ये ते संचालन करीत आहेत. जेव्हा की भारतीय संविधानानुसार प्रत्येक धर्मियांना आपापल्या धर्माचा पूजा अर्चा उपासना करण्याचा अधिकार आहे आणि त्या त्या विहार असेल किंवा मंदिर असेल त्या कमिटीवर त्याच धर्माचे लोक राहतात. परंतु बिहारमधील हे जे महाबोधी विहार आहे बुद्धगया येथील, या बुद्धगया येथील महाबोधी विहाराच्या कमिटीवर बौद्धांपैकी एकही व्यक्ती नाही आणि इतर लोक त्या कमिटीवर आहेत आणि म्हणून ते बुद्धगयेतील महाबोधी बुद्ध विहार त्या एकोणी एकोणीसशे एकोणपन्नासच्या ॲक्ट अंतर्गत मुक्त झालं पाहिजे. तो ॲक्ट रद्द करून बौद्धांपैकी जे भिक्खू असेल किंवा बौद्ध समाजातील व्यक्ती असेल यांच्याकडे ते कमिटीचा अधिकार यायला पाहिजे. याकरता संपूर्ण देशभर आंदोलन होत आहे. आज महाराष्ट्रामध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकाच दिवशी हे निवेदन देण्यात येत आहे की एकोणीसशे एकोणपन्नासचा जो ॲक्ट आहे महाबोधी विहाराच्या अनुषंगाने तो ॲक्ट रद्द झाला पाहिजे आणि ते महाबोधी विहार भिक्खूंच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे. त्या कमिटीमध्ये तिथले बौद्ध भिक्खू असेल किंवा बौद्ध अनुयायी असेल ते अनुयायी असले पाहिजे. याकरता भारत सरकार, राष्ट्रपती महोदय यांना आम्ही आज वर्धा जिल्हाधिकारी यांच्यामार्फत निवेदन दिलेलं आहे. सोबतच बिहारचे जे मुख्यमंत्री आहे त्यांनाही वर्धा जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांमार्फत, जिल्हाधिकाऱ्यांमार्फत आम्ही निवेदन पाठविलेलं आहे. आणि म्हणून संपूर्ण जगातील बौद्ध अनुयायांचं लक्ष याकडे लागलेलं आहे की भारतातलं एकमेव असं विहार असेल की तिथे बौद्धांच्या व्यतिरिक्त कमिटीमध्ये लोक आहेत, असं बाकी ठिकाणी कुठेही नाही. सगळे मंदिर असतील, त्या मंदिरामध्ये त्या त्या समाजाचे, मग ख्रिश्चन असेल, शीख असेल, जैन असेल, त्या त्या धर्मांचेच लोक तिथल्या कमिटीमध्ये असतात. फक्त महाबोधी बुद्ध विहार कमिटीमध्ये बौद्धांपैकी कोणी भिक्खू नाही किंवा अनुयायी नाही. आणि म्हणून आमची अशी मागणी आहे की तात्काळ स्वरूपामध्ये तो जो बौद्धगया टेम्पल ॲक्ट एकोणीसशे एकोणपन्नास आहे तो रद्द करण्यात यावा आणि बौद्ध विहार ते बौद्ध भिक्खूंच्या ताब्यात देण्यात यावं, त्या कमिटीमध्ये बौद्ध भिक्खूंना स्थान देण्यात यावं. याकरता आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये निवेदन दिलेलं आहे संपूर्ण महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये. आणि जर सरकारने ते केलं नाही तर वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तीव्र आणि उग्र आंदोलन करू, असा इशारासुद्धा आम्ही या निवेदनाच्या माध्यमातून आज दिलेला आहे.